नमस्कार, जय गजानन. भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपण दरवर्षी हरतालिकेची पूजाही करत असतो. तर उद्या आहे हरतालिका आणि त्यानंतर आहे गणेश चतुर्दशी. त्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये होणार आहे. त्यानंतर आहे ऋषीपंचमी. ऋषीपंचमीच्या दिवशी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे आणि त्या दिवशी ह ऋषीपंचमीचं व्रत देखील केलं जाते आणि सप्तऋषींची पूजा देखील केली जाते. त्यानंतर येतात गौरी गणपती. तर सगळ्या स्त्रियांची लगबग ही चालू झाली आहे आपल्या सणावारांच्यासाठी. त्यासोबतच कुठल्या दिवशी कुठली साडी घालावी हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न असतो. म्हणजे आजकाल आपण सगळेजण ड्रेस वगैरे घालतो, साडी कमीत कमी घालतो, तरीसुद्धा मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की कुठल्या दिवशी कुठली साडी घालायची, हरतालिकेच्या दिवशी कुठली साडी नेसावी. स्क्रीनवरती मी दोन तुम्हाला इमेज दाखवते आहे. एका इमेजमध्ये तुम्हाला दिसेल की जन्मतारखेनुसार कुठली साडी घालायची, त्यासोबतच राशीनुसार कुठली साडी घालायची. या दोनपैकी तुम्ही कुठली बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमची साडी घालू शकता. त्या व्यतिरिक्त आपण कुठल्या शुभ रंगाच्या साड्या हरतालिकेच्या दिवशी नेसायला हव्यात, तर तसं तर शिवपूजेमध्ये आपल्याला माहिती आहे की पांढरे वस्त्र घालून शिवपूजा ही केली जाते. पार्वती मातेने हे व्रत भगवान शिवशंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी उग्र तप केलं होतं, तपश्चर्या केली होती सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये. परंतु हे जे व्रत आहे, प्रत्येक सौभाग्यवती स्त्री हे व्रत आपल्या अखंड सौभाग्यासाठी, त्यासोबतच पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं यासाठी किंवा कुमारिका मुली सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून हे व्रत करत असते. त्यामुळे या व्रतामध्ये प्रत्येक स्त्रीने शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात. म्हणजे पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची किंवा गडद जे रंग असतात, जे दुरून बघायला जे डार्क ब्ल्यू कलर असतात, डार्क ग्रीन कलर असतात, जे दुरून बघितल्यानंतर काळेच दिसतात, अशा रंगाच्या साड्या घालू नये. कुठलेही शुभ रंग छान डोळ्याला सुंदर आपल्याला दिसेल अशा कलरच्या साड्या या दिवशी घालाव्या. मग त्यामध्ये पिवळा येतो, हिरवा येतो, नारंगी येतो, लाल येतो, केशरी येतो. जे लाईट शेड असतात या सगळ्या कलरमध्ये, ज्या डार्क कलरमध्ये जे लाईट शेड असतात त्या लाईट शेडच्या साड्या तुम्ही घातल्या तरीसुद्धा चालते. त्यासोबतच ज्या बांगड्या आहेत, बांगड्या देखील आपण अशाच कलरच्या निवडाव्यात. म्हणजे आता आपण सगळेजणी मॅचिंग हो सगळे कलर करण्याचा प्रयत्न करत असतो की सगळं काही मॅच असावं, बांगड्या देखील मॅच असावं, कानातले मॅच असावं. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये देखील तुम्ही मग तसं मॅचिंग कलर हे घालू शकता. जे असे काळसर रंगाचे किंवा पांढरट रंगाच्या गोष्टी आपल्याला या दिवशी घालायच्या टाळायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल काय झालं आहे, आपण आता साड्या तर कमीत कमी घालतो समजा की जेव्हा सणवार वगैरे असतील तेव्हाच आपण साडी वगैरे नेसतो. त्यासोबतच सोळा शृंगार आहे ते आवर्जून करावे, अलंकार दागिने घालूनच शिवपार्वतीची पूजा ही हरतालिकेच्या दिवशी करावी. आणि खूप जणी स्त्रिया वर्किंग देखील आहेत, मग जोडवे घालत नाही किंवा मंगळसूत्र घालत नाहीत किंवा काही काही स्त्रिया छोटंसं मंगळसूत्र घालतात. खूप चांगली गोष्ट आहे की छोटंसं मंगळसूत्र तरी घालतात. म्हणजे आपण जे काही आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत की जोडवे घालावे, पायामध्ये चेन घालाव्या, मंगळसूत्र घालावं, हे आपल्या स्त्रियांसाठीच चांगलं आहे. कारण की त्यामध्ये जे नसा दबत असतात त्यामुळे प्रेशर पॉईंट तिथे निर्माण होत असतात आणि ते आपल्या शरीरासाठीच चांगलं असतात बांगड्या वगैरे घालणं. त्यामुळे संपूर्ण सोळा शृंगार करूनच आपण हरतालिकेची पूजा करावी, म्हणजे बांगड्या घालाव्या, त्यासोबतच मंगळसूत्र.
कानातले, जोडवी, चैन, हे सोळा शृंगारच्या गोष्टी आहेत, जे जसं की गजरा लावणे, मेहंदी काढणे, ह्या सगळ्या गोष्टी करूनच आपण हरतालिकेची पूजाही करावी, कारण ह्या सगळ्या गोष्टी एका सुवासिन स्त्रीसाठीच असतात. त्यामुळे हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण साज शृंगार करून अलंकार घालूनच छान सुंदर साडी नेसूनच आपल्याला पूजा करायची आहे. साडी तुम्ही कुठल्याही रंगाची घाला, म्हणजे जे शुभ रंग आहेत ते, परंतु जे वस्त्र जे आपण घालतो ते कोरं असावं. कोरं म्हणजे कसं की जे धुतलेलं वस्त्र नसावं आणि तेच आपल्याला पूजेसाठी करायचं आहे. म्हणजे आता भरपूर ज्या स्त्रिया असतात त्या काही काही साड्या ज्या आहेत त्या कोऱ्याच ठेवतात. म्हणजे तुम्ही आपल्या आई वगैरे बघत असाल की त्या ज्या साड्या आहेत त्या कोऱ्याच ठेवतात की पूजेमध्ये त्या कामी येतील आणि पूजेच्या दिवशी त्या घालायच्या आहे. हिरवा रंग वगैरे खूप शुभ आहे, तर तुम्ही पूजेच्या दिवशी तो रंग घालू शकता. म्हणजे कुठल्याही पूजेच्या वेळेस कोरं वस्त्र घालूनच पूजा करावी. त्यासोबतच पदर आपल्या डोक्यावरती असला पाहिजे आणि डोक्यावरती पदर घेऊनच आपल्याला पूजा करायची आहे. मग तुम्ही ड्रेस जरी घातला समजा, आता <clears throat> कुणाला खूपच वेळ नाही, वर्किंग आहे, तर मग तुम्ही ड्रेस घातला तरीसुद्धा तो जो ड्रेस आहे तो कोरा घाला. त्यासोबतच ओढणी जी आहे ती आपल्या डोक्यावरती घेऊनच मग हरतालिकेची पूजाही करायची आहे. परंतु आवर्जून हरतालिकेच्या दिवशी शुभ रंग घालण्याचा प्रयत्न करावा. जे शुभ रंग आहेत हिरवा, पिवळा, लाल, गुलाबी हे रंग तुम्ही घाला. बांगड्यांचं देखील तसेच रंग घाला. म्हणजे आजकाल काय होतं की आपण सगळं मॅचिंग मॅचिंग म्हणजे खूप सुंदर बायका ह्या तयार होतात, खूप सुंदर पद्धतीने वटपौर्णिमा किंवा हरतालिकेची पूजा ही साजरी केली जाते. सोळा शृंगार करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामध्ये सगळे सोळा शृंगारमध्ये त्यामध्ये गजरा येतो, मेहंदी येते किंवा बाकीच्या बांगड्या, मंगळसूत्र, टिकली, सिंदूर ह्या सगळ्या गोष्टी सोळा शृंगारमध्ये येतात. तर आवर्जून संपूर्ण तयार होऊन अलंकार घालूनच हरतालिकेची पूजाही करावी, कारण की ही पूजा आपण आपल्या अखंड सौभाग्यासाठी करत असतो, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असतो. हरतालिकेची पूजा कशी करायची आहे, त्याचे नियम काय काय आहेत याबद्दलचे सेपरेट व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केले आहेत, ते तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे देखील तुम्ही बघू शकता. तर तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या आहे हरतालिका आणि छान सुंदर तयार होऊन तुम्ही तुमच्या हरतालिकेची पूजाही करा. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. जय गजानन. धन्यवाद.